नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 44 क्विंटल, किमान दर 6,900 रुपये, कमाल दर 7,400 रुपये, सर्वसाधारण दर 7,150 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली 32 क्विंटल, किमान दर 5,300 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,300 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 15 क्विंटल, किमान दर 4,900 रुपये, कमाल दर 5,350 रुपये, सर्वसाधारण दर 5,125 रुपये. कारंजा आवक आली 55 क्विंटल, किमान दर 5,200 रुपये, कमाल दर 5,295 रुपये, सर्वसाधारण दर 5,275 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 30 क्विंटल, कमाल दर 5,385 रुपये.